नमस्कार, मी Anand Pimpalkar आनंदी वास्तूच्या आजच्या टीपमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करतोय. आज आपण पाहूया अभ्यास खोली संदर्भातील टीप. अभ्यास खोली शक्यतो ईशान्येस असावी. आपल्याकडे एकच रूम असेल तर ईशान्य बाजूला उत्तरेकडे तोंड करून अभ्यासाला बसावे. अभ्यासाला बसण्याची टेबल खुर्ची ही कम्फर्टेबल असावी. अभ्यास खोलीत अभ्यासाशी संबंधितच फोटो लावावेत. प्रेरक फोटोही लावू शकता. तसंच आवडत्या देवी देवता अगर संतांचे फोटो लावू शकता. पण नकारात्मक विचारांचे, चित्रपटांचे, हिरो हिरोईनचे फोटो, अर्धनग्न फोटो, हिंसक फोटो मात्र अभ्यास खोलीत लावू नयेत. अभ्यासाच्या खोलीचा रंग फिकट पिवळा किंवा पांढरा असल्यास उत्तम असते. गडद रंगाचा उपयोग टाळावा. काळा, लाल, भडक रंग या खोलीला नसावेत. जागोजागी आरसेही लावलेले नसावेत. खिडकी असल्यास खिडकीला राशीप्रमाणे पडद्याचा रंग वापरू शकता. याबाबत अधिक माहिती पुढच्या टिपमध्ये पाहणार आहोतच. अभ्यास करण्यासाठी पहाटेची वेळ म्हणजे उजाडण्याच्या ठीक आधी सकाळी 4 ते 9 या वेळेत अभ्यास करणे लाभदायक ठरते. रात्री उशिरापर्यंत अभ्यास करणे शक्यतो टाळावे. तसेच झोपून अभ्यास करणे टाळावे. अभ्यासाच्या वेळेस मन, शरीर आणि आत्मा शांत असणं गरजेचं आहे. त्यामुळं कॉन्सन्ट्रेशन होण्यास विशेष मदत होते. अभ्यास खोलीत जे पुस्तकांचं रॅक आहे ते नैऋत्येला म्हणजे दक्षिण पश्चिमेला ठेवू शकता. उत्तर पूर्वेला म्हणजे ईशान्येला हलकं साहित्य ठेवावे. बसण्याची जागा ईशान्येला उत्तर किंवा पूर्वेकडे तोंड करून असावी. थोडक्यात त्या खोलीचा उत्तर, पूर्व आणि ईशान्य दिशेला हलके साहित्य असावे, तर नैऋत्य, पश्चिम, दक्षिण दिशेला जड साहित्य असावे असे शास्त्र सांगते. अभ्यासाच्या खोलीमध्ये चहा पाणी किंवा काही नाश्ता केला असल्यास खरकटी भांडी, प्लेट, चहाचे कप वगैरे असतील तर ते लगेच काढून टाकावे. उष्टी खरकटी भांडी अभ्यासाच्या खोलीमध्ये अजिबात ठेवू नयेत. आपल्याला आमची ही टिप कशी वाटली ते आम्हाला जरूर कॉमेंटमध्ये कळवा. तसेच आमचे Anand Pimpalkar's Anandi Vastu हे फेसबुक पेज आणि यूट्यूब चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.